नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण नवरात्री स्पेशल असा उपवासाचा खूप छान असा पदार्थ बनवणार आहोत, तोही कच्च्या बटाट्यापासून. नाही शिजवायची गरज नाही, उकडून घ्यायची गरज. तर अशा पद्धतीनं बनवणार आहोत. खूप छान झटपट बनतो आणि खायला देखील खूप स्वादिष्ट लागतं. तर चला करूया सुरुवात. तर इथं मी 2 बटाटे घेतलेले आहेत, कच्चेच आहेत आणि ते धुवून घेतले होते मी सुरुवातीला. तर वरून आता जे साल आहे ते साल आपण काढून घेणार आहोत पूर्णपणे. कधी कधी कंटाळा आला की होताना काय बनवायचं आणि काय खायचं, तर झटपट बनवायचं असेल तर पटकन तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. आणि जास्त वेळही लागत नाही किंवा जास्त साहित्यही लागत नाही. एकदम कमी साहित्यात झटपट बनणार आणि एकदम स्वादिष्ट बनणारा असा हा पदार्थ आहे. तर मी इथं बटाटे साल काढून घेतलेले आहेत सुरुवातीला. तर पुन्हा एकदा मी धुवून घेतलेले आहेत हे बटाटे आणि आता आपल्याला याला खिसून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे मीडियम आकाराची जी खिसणी आहे त्यानं खिसून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता अशा पद्धतीनं मी सर्व काही खिसून घेणार आहे. तर इथं मी पूर्णपणे बटाटा खिसून घेतलेला आहे. तर आता हा खिस ह्या खिसामध्ये जे पाणी आहे ते आपल्याला बाहेर काढायचं, सेपरेट करायचं नाही. जसं खिसलं तसंच आपल्याला याच्यापासून बनवायचं आहे. म्हणजे जे स्टार्च असतं बटाट्यामध्ये ते सेपरेट करायचं नाही, त्याच्यातच आपण हे सर्व काही बनवणार आहोत. तर त्याच्यातच आता मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तसेच मी तर चवीपुरतं मीठ देखील टाकून घेणार आहे. आणि याच्यातच आता थोडा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. शेंगदाणे भाजून त्याचा ते बारीक करून घेतलेला आहे, त्याचा कूट बनवलेला आहे. तर तो देखील थोडा टाकलेला आहे. तो बाइंडिंग एजंट म्हणून देखील तो मदत करतो. तर अशा पद्धतीनं सर्व काही मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थित सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि तर हे आपलं झालं तयार मिश्रण. तर खूप साधं सोपं सिंपल आणि झटपट बनणार असं आहे आणि पदार्थ देखील खूप छान बनतो याचा. तर याला आपण बटाट्याचा चिला असं म्हणलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने पाहू शकता मी पूर्णपणे मिक्स केलेला आहे. आणि आता सर्व काही व्यवस्थित मिक्स झालं की मग आपण पॅन ठेवणार आहोत गॅसवरती आणि मग हे बनवून घेणार आहोत. तर याच्यासाठी मी पॅन देखील ठेवलेला आहे. आता गॅसवरती पॅन गरम झाला की मग त्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. सुरुवातीला थोडं जास्त तेल टाकायचं. तर शक्यतो तुम्ही नॉनस्टिकचाच पॅन किंवा तवा यूज करा. तर मी तेल टाकलेलं आहे आणि पूर्णपणे पसरवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरतीच आता आपण हे जे बनवलेलं आहे मिश्रण ते टाकून व्यवस्थित पसरवून घेणार आहोत.
तर मी असं गोल टाकून हातानेच पसरवत आहे, त्याच्याऐवजी तुम्ही चमचने देखील पसरवून छान असं एकसारखं करून घेऊ शकता. जेवढा आकाराचं पाहिजे तेवढं, जास्त करून छोट्याच आकाराचं बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता. आणि गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची किंवा लो टू मीडियम अशा पद्धतीने ठेवायचं. तर पाहू शकता खालून छान असं भाजलेलं आहे. तर याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आता, म्हणजे दोन्ही बाजून छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता वरून तर खूप छान असं भाजलेलं आहे, एकदम कलर देखील खूप छान आलेला आहे. आणि दोन्ही बाजून पलटी करत करत दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे आपले तयार होतात. अशा पद्धतीने मी सर्व काही बनवून घेणार आहे. तर नक्की तुम्ही देखील ट्राय करा, एकदम झटपट बनतं आणि खायला देखील खूप स्वादिष्ट बनतं. आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. आवडली असेल तर नक्कीच रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला देखील आवडली का ते देखील नक्की सांगा. बनवून पहा आणि मग सांगा. तर दुसरं जेव्हा त्याच्यामध्ये तेल जास्त नाही टाकावं लागत, म्हणजे पहिलं छान असं तेलाने व्यवस्थित तेल लागलेलं आहे पॅनला. तर खूप छान बनतात, तुटत वगैरे नाहीत. आपण जो शेंगदाण्याचं कूट टाकलेला आहे त्याच्यामुळं काय होतं ते व्यवस्थित त्याचे चिले बांधतात, असे तुकडे तुकडे वगैरे पडत नाहीत, काही नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे आपले तयार झालेले आहे. तर इथं मी एक चमच्याच्या आकाराने देखील पसरवलेला आहे, तो देखील मी दाखवणार आहे. तर असा हाताने जर तुम्हाला भीती वाटत असेल भाजायची वगैरे तर तुम्ही चमच टाकून असं व्यवस्थित परतवून घेऊ शकता आणि छान असं दोन्ही बाजूने पलटी करून भाजून घेऊ शकता. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपले हे बटाट्याचे चिले तयार झालेले आहेत. सोबतच दही घेतलेलं आहे खायला, खूप छान कॉम्बिनेशन आहे दही आणि बटाट्याचा चिला खायला खूपच स्वादिष्ट लागतात. खाल्ले ना का एकदम मन तृप्त झाल्यासारखं होतं आणि नंतर भूकही लागत नाही. अशी ही रेसिपी आहे उपवासाची. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता खूप छान क्रिस्पी क्रिस्पी क्रंची आणि असं दाताखाली बटाट्याचा खीस जो आहे तो असा चावताना तो खूप छान वाटतं. नक्की ट्राय करा, नक्की बनवून पहा आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा मला. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you for watching.